हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका हरी
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरी
माऊली ज्ञानेश्वर.
माऊली महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबां की जय. सच्चिदानंद सद्गुरु पांडुरंग दादा महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. भाऊने सांगितलं होतं 5 मिनिटं बोलायचं. <laughs> आता काय आहे, आता आपलं भाऊंच ऐकायचंय आज. आज मोठा पर्वकाळ आहे. आता अण्णांनी सांगितलंय सुरुवातीच्या प्रवचनामध्ये. असं आहे महाराज, आता भाऊ सांगत असतात की आज आपला हक्काचा दिवस आहे. आपल्या जीवनामध्ये गुरु येणं, आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला माहीत नसतं महाराज गुरु कोण. पहिले आपल्याला गुरुचं काम ज्यांनी केलं असेल ते आपले आई वडील असतात, तर त्यांची संगती असते ना आपल्याला, चांगलं काय वाईट काय. आणि त्यानंतर आपण शाळेत गेल्यानंतर आपले शिक्षक गुरु असतात, हे आपल्याला भौतिक ज्ञान देतात महाराज. पण याच्याही पुढलं गुरुपौर्णिमा, आज व्यास पौर्णिमा म्हटलंय, हे गुरु आपले म्हणजे अध्यात्म ज्ञान देणार आहे. आणि यांना काय म्हटलंय मग, हे बाकीचे भरपूर गुरु आहे आपल्याला, काही आपल्याला चांगला मार्ग दाखवतात, त्यांना बी आपण गुरुचे, आपला मित्र सुद्धा आपला गुरुचे. पण संत त्यांना सुद्धा गुरु म्हटले, म्हणजे सद्गुरू म्हणजे सत्य वस्तू आपल्याला दाखवतात. हे जे आपण बाकीचे गुरु म्हटलंय हे आपल्याला पोटापाण्याची विद्या महाराज, आपल्याला व्यवहारामध्ये हे मृत्यू लोकांमध्ये जगत असताना यांची कोणची विद्या भेटते आपल्याला, ही भौतिक विद्या. पण भवरोग पार करायचा आहे आपल्याला. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. आपण जन्माला आलो, जन्माचे ते दुःख काय का म्हणलाय तो, पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घेणे.
जन्माचे ते मूळ पाहिले.
म्हणजे आपल्याला जन्म आणि मृत्यू, जन्माला आलोय आता मृत्यूचं दुःख खूप मोठं आहे आणि त्याची भीती जर आपल्याला घालायची असेल ते सद्गुरू म्हणजे सत्य वस्तूची आपल्याला ओळख करून देतात, ती आपल्या जवळच आहे. अण्णांनी आता सुरुवातीला सांगितलंय की या देहामध्येच आहे, ती वस्तू आहे म्हणून हा देह आहे, नाही तर आधी देह काय करा, देह बंदी पसारा. म्हणजे देहाच्या माध्यमातून बाकी सगळे नाते संबंध, जी वस्तू आपण आपली म्हणतो ही देहाच्या संबंधाने म्हणतो, पण या देहाच्या माध्यमातूनच आपल्याला ती प्राप्त करून घ्यायची. असा असणारा हा पर्वकाळ, या पर्वकाळाला आपण गुरुपूजनासाठी, गुरूंचं वचन ऐकण्यासाठी व्हावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तिथं म्हटलंय ना की मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. म्हणजे आपल्याला संतांना शरण केलं ना महाराज, काय करायची गरज नाही. याला मुळाला पाणी घातलंय ना, जैसे मुळ सिंचन शाखा संतोष पल्लवी, आहे की नाही, तशी गंमत आहे. म्हणजे कसं आज आपण सर्व अधिष्ठानाच्या ठिकाणी आलोय, आपल्याला ज्यांनी एवढी अनमोल वस्तू दिली की तिची किंमत होऊ शकत नाही. वस्तू अमौलिक दे मेरे सद्गुरू, कारण की सगळ्यात मोठं धन आहे, महाधन म्हणलंय त्याला, त्याच्यामध्ये कोणी वाटा घेऊ शकत नाही. म्हणजे त्याचं ते आपलं आपलंच आहे, हा अविनाश आहे ते, आणि आपलं आपलंच आहे, त्याच्यामध्ये कोणी वाटा घेऊ शकत नाही. आपण आपली करा सोडवण, म्हणजे आपली सोडवण आपणच करायची. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण एकामेकाला देऊ शकतो, काही अडचण आली आपण त्या गोष्टी करू शकतो. पण इथं नाही महाराज, इथं पाप पुण्य म्हणजे आपल्यालाच केले कर्म झाले त्याची भोगा आली, उपजले मेले ऐसे किती. आता बरंच बोलण्यासारखं आहे, पण आपल्याला एका दिवसामध्ये आता सत्संग करायचा आहे आणि भाऊंचं ऐकल्यानंतर आपल्याला समाधान होणार आहे. ते लांबून लांबून आले, कारण की तळमळ असते महाराज. आज बघा तुम्ही सकाळी उठल्यापासून आज प्रत्येकाची धावपळ आहे, कोण कुठं तर कोण कुठं. पाहतोय आपण आपल्या आजूबाजूला ज्यांची जिथं विशेष श्रद्धा आहे, श्रद्धेच्या ठिकाणी आपण जात असतो. आणि आज तुम्ही सर्वजण आले, तुम्हा सर्वांना धन्यवाद. आणि झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो. पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय.
धन्यवाद प्रदीप महाराज. यानंतर हरिभक्त परायण कविताताई.